लग्नाच्या कारणावरून मिरज तालुक्यातील पद्माळे येथील जगदाळे आणि कोळी या दोन कुटुंबातील सदस्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यामध्ये 6 जण जखमी झाले आहेत आणि या प्रकरणी दोनही कुटुंबियांनी SANGLI ग्रामीण पोलिसात परस्पर विरोधी फिर्याद दाखल केली आहेत. पोलिसांनी दोघांच्याही फिर्यादीवरून 11 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. रुपाली सुरेश कोळी, वय वर्ष 42, राहणार दत्त मंदिर नजीक पद्माळी, तालुका मिरज यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे दीर मोहन कोळी, प्रकाश कोळी, पुतणे किरण कोळी आणि सागर कोळी हे जखमी झालेले आहेत. आणि या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलिसांनी संशयित दिगंबर दिनकर जगदाळे, संजय शशिकांत जगदाळे, नाथा उर्फ आदिनाथ मल्हारी जगदाळे, रोहित बबन जगदाळे, विजय शशिकांत जगदाळे आणि बंडू उर्फ आदित्य आदिनाथ जगदाळे, सर्व राहणार पद्माळे, तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी रुपाली कोळी यांनी फिर्यादीत म्हटलंय की त्यांचा पुतण्या आकाश कोळी यांनी संशयित दिगंबर जगदाळे यांची चुलत बहीण शिवानी सुनील जगदाळे हिच्याशी लग्न केलेलं होतं. याचा राग दिगंबर यास होता आणि सोमवारी सायंकाळच्या सुमारास पुतण्या सागर कोळी याच्या घरासमोर येऊन संशयित दुचाकीवरून आले. त्यांनी घरात घुसून घरातील सदस्यांना मारहाण केली. तसेच फिर्यादी रुपाली तसेच त्यांची जाऊ रेखा, सुवर्णा यांना त्यांच्या घरासमोर येऊन दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान जयश्री सुनील जगदाळे, राहणार पद्माळे, वयवर्ष 45 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी मोहन कोळी, सागर कोळी, किरण कोळी, प्रकाश कोळी, गजानन कोळी, सर्व राहणार पद्माळे यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. संशयितांनी केलेल्या मारहाणीत फिर्यादी जयश्री जगदाळे, जाऊ वैशाली जगदाळे, छाया जगदाळे या जखमी झाल्या आहेत. फिर्यादीनुसार फिर्यादी जयश्री जगदाळे या सोमवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास घरी स्वयंपाक करत असताना संशयित यांनी घरात घुसून तुमच्या मुलीने आमच्या मुलाला पळवून नेलंय असा आरोप करीत त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. जयश्री यांची जाऊ वैशाली आणि छाया जगदाळे या भांडण सोडवण्यासाठी आल्या असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. पोलिसांनी दोन्ही बाजूकडील 11 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Padmale.